झुजणारो बैल हवाल घालता त्याच परिस्थिती झाली. तू होते दोन ट्रे हैना ह्याना मुंबईतो माणूस म्हणजे दोन्ही टाकत म्हणजे सामान्य गोष्ट नाही खरोखरच.
संध्याकाळची इरड झोपान काढी
हरशी
ते झोपाकच वया, झोपल्याशिवाय एनर्जी येता की. आता काय आंबोळे खाल्ल्यावर माझ्यात पावर परत येत बरोबर.
खंय जांभळ्यो कोणी?
आणल्यानच ना ते ना,
अरे भाकरीचो घातली पिठला असताना येतात त्या वळखान हा तुमका बरोबर.
किंवा तर आपण खाऊन पण इला.
म्हणजे आपण आपण हिला म्हणून आणल्या नाही ना, हुशारच हा.
आणि आता तिच्यो घावण्यो पोळी हा घावण्यो पोळी नाही तर शेवयो काय असतं.
आणि तो उगीच अंग धरू ना
हो
आणि त्याला बायको भारीच मिळाली आहे. आणि त्याची बायको सुगरण, रोज रोज पोळी शिखरण.
सुगरण उगीच नाही. संध्याकाळचं तो गाणं म्हटलं की ता खुश.
सकाळी हा ते ताबडतोब ते कधी भिजत घालणार का
पाऊस बघा काय इलो तो, अशी कुत्र्यासारखी भाकरी खाऊची लागता. आ शाबास, लाग मोठो. ह्याच्या भाजीत पाणी गेला,
वारा पाऊस यामुळे सगळं कपडे पण आमचे भिजले,
किंवा चड्डेक पाणी लागला.
चड्डे चड्डेत पाणी लागला. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आता थांबा जरा. तर आता डोक्यावर एवढं बोजा घेऊन आणि पुणग्याची घाटी चढून आता आम्ही चाललो आहोत सड्यावर.
घाटी चढतो.
काल सांग कालच्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे सकाळचे वाजले आहेत किती हो, सव्वा सात, सात वीस झालेले आहेत.
सात वीस झाले.
बाबलो गेलो पुढे, मी आणि नाना पाठसून चालता आणि घाटीकल तुमका दाखवलंय काय भारी आहे ती. तर चला, ह्या बुळबुळ्यातना पडण्याच्या आधी कॅमेरा बंद करतोय. अशीच वाट ना हो
होय
आईच्या गावात असू.
हां लवकर लवकर
हा
तू घे ना, घेतलं नाही वाय.
असो खतरनाक रस्तो.
झुजणारो बैल हवाल घालता त्याच परिस्थिती झाली.
<laughs> पण शॉर्टकट आहे हो, तो ही घाटी चढता का
काय या मारान उलटता फिरान आणू परवडलो.
नाही नाही कसं का पन्नास रुपये आणि अळम्यानी माती केल्या नाही. हे जर अळंबी काढून जायचं नाही ना, हे दोन ट्रे आम्ही ओटणीच्या जवळ नेऊन ठेवतो काल संध्याकाळी.
कधीच्या. हां <laughs>
म्हणजे अळंबी केवढ्या पडली नाही. जिन्याचा आणि हे माझा
जिना
छे तुम्ही मुंबईत गेल्यावर धमाक होता.
दोन करा
जिने चढणे वेगळा.
जिन्याचा आणि ह्या मी भंकस नाही तुका सांगत मी. तू म्हणजे काय त्यांना काय म्हणत ना, तू होते दोन ट्रे हैना आणि हेना मुंबईतो माणूस म्हणजे दोन्ही टाकून म्हणजे सामान्य गोष्ट नाही खरोखरच. तुका म्हणजे मुळे मुळात सवय नाही आहे त्यांची.
चला
समजा
चलो हां
पाऊस येत म्हणून जाऊया.
समजा पान पान खाल्लं
चलो. <laughs> एनर्जी. नाश्ता बिष्टा करून येलास मग?
ते शपथ का कायच ना चहा, मग चहा खाऊन कुत्र्या सोडून
सकाळी काय खाऊन येलास? चाय
तो बटर बिटर खाऊन येलो.
चाय पाव खाल्लाय फक्त.
मग
आंघोळ करायची संध्याकाळी.
संध्याकाळी ना आम्ही दुपारी जेवूक घरा घेताव की नाही ते बघितलं. आता सुरुवात केली. आता एक
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे टापरी बघ, हे बघ हा हे असा
टापरी कशी करतात ते दाखवतात. हां असा असता.
तू दोन टोका केलंस की येणार नाही ती
जुळायचा हे बघा
हां
व्यवस्थित.
हमला आणि ह्या आणून हे
ती थोड्या वेळान एका टापरी नाही होत हिची भंगता ती टापरी. आता बघा गोदब्यासारखी गेली.
तर मित्रांनो रेडी. आणि आता मोठा टप्पा गाठायचा आहे.
हे का उचले रे आपण हो
हे आज जरासा दहा टक्के वीस टक्के झालेला. चला
छत्री वाऱ्यान वरची उडवा ना असो नको रे घेव.
थांबा, असंच बरं वाटतं.
छे ए अच्छा काय पुढे पाठी की अकडे पाठी घ्या ऐकसो
घे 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 हॅलो हां थांब या सगळं आमका दी की
आव्हान घेऊन चालला भाऊ सकाळीच.
हे जाऊ तुम्ही जाऊ म्हणजे जीव जात नाही म्हणून उठलेली आहात काय
नाही नाही मी उठतोय.
मी कधी उठले?
छे मी आज जरासं लेट उठलं असं म्हणा. एक वेळ
आज सगळीच जण लेट उठली. मी म्हशीक सोडून लावल्या सकाळीच.
पाच वाजता उठलेले परत झोपले. सकाळचा निसर्गरम्य वातावरण दाखवूक झाला असता, पण आमचं वातावरण होय बरोबर नाही, त्यामुळे चला आता तिकडे जाऊन भेटाया.
ए कॅमेरा चालू हळू चला.
कधी
ते बूट हे खऱ्यातले नाही.
हा
कसं वाटलं? पोटी फुटायला झालं.
वा, मान धरली.
मग ते त्या तरी ट्रेक धारे मॉप होते आता तो मला कपाळात.
मग कल तसोच वि विदाऊट टापरी घेऊन इलेला तो, माझी डोक्याची वाट लागली. हा, फुल एनर्जी डाऊन झाली एवढी घाटी चढता चढता. आणि आता आम्ही वर सड सड्यावरती आलेलो आहोत आणि आता इथे जरा फ्रेश होण्यासाठी म्हणून आलो, कारण की इथे मस्त असं पाणी वाहत असतं आणि एकदम फ्रेश वॉटर आहे, पिण्यायोग्य आहे. इथे शेती करायला जेवढी मंडळी येतात पिण्यासाठी हेच पाणी वापरतात. म्हणून आता एक बॉटल भरून त्यांच्यासाठी पण नेतो आहे. आणि नानांनी चालू पण केलं आणि काम, तर आता कामाक लागाया. बघा, <clears throat> जे जे नवीन असतील त्यांना माहिती नसेल नाचणी कशी लावली जाते ते आजच्या व्हिडिओत तुम्हाला कळेल. आणि ज्यांका माहिती आउट कशी लावतात त्यांनी मजा मस्ती म्हणून बघा, पण बघा. हा चला, मजा येईल पण सकाळी सकाळी उठान घाटी चढताना बाबा बाबा असा ह्या घसरा बघा. हे मारून पण झाले तुमचे, फास्ट काम तुमचं. हे बघा, हे असे या बांबूच्या सहाय्याने असे खड्डे मारले जातात. त्यांका काय म्हणतात रे?
कुत्रा जेवण हो काय ऐकतं का?
तर हे तर
ठोंबे ठोंबे ठोंबियो ठोंबियो ठोंबियो
ठोंब ठोंबे काय ठोंबियो, हां, ते असे मारले जातात. मग त्यात
खत घातलं तू.
जे आपण आव्हान काढलं आहे ते असं एक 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 एकच टा लावतात ना हो?
एक दोन झाड असली तर एक, बारीक असली तर दोन.
हां, असे लावले जातात. लावणीसारखाच प्रकार आहे, फक्त जरा पद्धत वेगळी आहे.
लावणी सरळ जाऊची लागतं, ही उलटी राहीत जाऊची.
<laughs> लावणी पण उलटीत लावतात.
भाऊ उलटीच लावची आहे.
नाही लावणी अशी धरते,
अशी धरतात पेंडी बघ कशी धरतात.
हां हां धरताना.
अशी धरते, ही अशी धरते.
हां हां तशी उलटी लावत जाऊची.
आणि पाठ
हा लय.
ओके ओके.
पाठ उलटी पाठ करून लाई देऊ जाऊचा.
हम्म
हां, कारण की त्याच्यात पाय पडता म्हणून खड्डे बंद होतील ते.
हा हम्म
हा तुझ्या नाचण्यान ते बुजतील.
<laughs> अरे आणि ते एकटोच म्हणजे रोज सकाळी उठान तो हय येत असतो, काम गायब असत असतो.
मग हा मग अरे तुका सांगतो म्हणतो म्हणतो तुका वाटा का हिंडमोने सकाळी वारे.
मी म्हणतो ह्यो सकाळी सकाळी जाता का ह्या? नाही, सकाळी सात पर्यंत गायब असता तो घरात ना.
हा मग पाणी भरून इलो तो घराकडनं.
मग
देव पूजूचो लागता बाबा.
हा बघ.
म्हणजे देव बी पूजून इल.
अरे मग हा
क्या बात आहे. किती किती अंतरावर करूचा?
ह्या तुका दिसता ना म्हणून तुका.
बस चार चार इंच.
थोड्या वेळान ठेवतले आणि लावू घेतले अंदाजा.
नाही नाही भाई, लावणार तर कमरेचा ह्या होत, ह्या ह्या बरोबर काम आहे. हे काय हे असं घ्यायचं आहे. तर मित्रांनो हे बघा एवढं लावून झालेलं आहे, म्हणजे अर्ध होतं आहे, अर्ध बाकी आहे.
हा काय
आणि तेवढ्यात आमचे मॅनेजर पण इले आहेत, ते बघा नाश्ता घेऊन येतात हळूहळू आपले.
काही लागता.
थोडीशी घेऊन येली की
तशी काय आज नाश्त्याची गरज नव्हती, आज अस्मिता आणि अंतो होईल असल्या कारणानं आमचं नाश्त्याची सोय होती होय वर काय हो, पण तरी पण आपलं काकांका माहिती नव्हतं म्हणून आणले नाही त्यांनी आता.
हो होती होती तिले खय.
हां मग ते काय येतात. हां आता ना नाना हय आव्हान कशाक काढतात काय हो, कशाक काढतात हय आव्हान?
अरे हे हवा यांचा उरला ना.
हां म्हणजे हैचं हैसं आपलं काम होईत.
हा आमच्या खालना वजी आणण्यापेक्षा ह्याचे.
हां बाय बाय. वजी आण, वजी नको.
हा वजी नको आणि तू हैराण होतोस ना.
होय मग तशी मी अजून दोन वजी आणू शकतोय.
हा आणशी तू
हां तेवढी कॅपॅसिटी आहे बस.
संध्याकाळची इरड झोपान काढायची.
हडशी
ते झोपाकच वया, झोपल्याशिवाय एनर्जी येता की. आता काय आंबोळे खाल्ल्यावर माझ्यात पावर परत येत बरोबर.
खंय जांभळ्यो कोणी.
आणल्यानच ना <laughs> ते ना,
अरे भाकरी जो घातली पिठला असताना येतात त्या वळखाण हा तुमका बरोबर.
किंवा तर आपण खाऊन पण इला.
म्हणजे आपण आपण हिला म्हणून आणल्यान नाही ना, ताच म्हणून आणल्यान नाही.
हा आम्ही इलो म्हणून. हा हा नाही तर तुझ्यो घावण्यो पोळी.
हा हुशारच हा.
हा घावण्यो पोळी नाही तर शेवयो काय असतं.
अंत उगीच अंग धरू ना.
हो
<laughs> क्या बात आहे.
खाऊन दे खाऊन दे, कष्ट भारी असणार.
आणि त्याला बायको भारीच मिळाली आहे. अंत्याची बायको सुगरण, <laughs> रोज रोज पोळी शिखरण.
सुगरण
<laughs> काय हो हसता बा गालातल्या गालात <laughs> बघता आणि बायकोकडे <laughs> तो का.
हम्म होय होय.
उगीच नाही संध्याकाळचं तो गाणं म्हटलं की ता खुश.
सकाळी हा ते ताबडतोब ते कधी भिजत घालणार.
मग ते का जरा अंदाज
हा क्या बात आहे, असं म्हणून तो गा गाणं म्हणत असता काहीतरी भारी स्वप्नात काय सकाळी हो काय सकाळी गायचं गाणं स्वप्नात काय की स्वप्नात इली कोणतरी त्याच्या असं काहीतरी.
मग बघलं त्याला ते खायचा जागा ना मशीन
पण तुमच्या या चार जणांमध्ये सगळ्यात अनुभवी शेतकरी माझ्या मते अंतोच आहे एक. हां, त्याच्याकडे असला ज्ञान आता तुमच्या कोणाकडे नाही आहे जवळपास.
जेवणाची गरज नाही दुपारचं जेवण.
दुपारचं जेवण नाही, जेवणाशिवाय काम. आताच तुका ते आंबोळ्यांची सवय झाली आहे त्यामुळे तू असं झालं.
आणि तो भाकरी खायत नाही जास्त.
आता तो सुटतेलो
हां <laughs> आंबोळ्यांचं बेत असल्यावर माका सांग, मग मी तेव्हा तुझे ठोंबरे मारून देईन तिकडे फ्रीमध्ये, कळला?
आज तुका पाऊस गाडीची गरज नाही.
हां ता आता काम आता येता माका, फक्त माका मेनू सांगायचो आज ह्या मेनू आहे तरच येतोय, मेनूशिवाय येत नाही मी.
तरच येईन मग.
तर मित्रांनो आता वाजले आहेत दहा पन्नास आणि आता आम्ही नाश्ता करणार सकाळपासूनचा. सकाळी चहा पिऊन आलेलो आणि पाव पण खाऊन आलेलो, त्यामुळे इतकी काही भूक लागली नव्हती. आणि मध्ये मध्ये पाऊस येत असल्याने काम पण राहत आहे हळूहळू. आता नाश्ता करूया. तुमची भाकरी खाऊन पण झाली? Super fast.
तुझे हात तुझा हात दुख किती दिवस गेलो तुका?
भाजी हवी सगळी.
येस. तर मित्रांनो भाकरी आणि बटाट्याची भाजी हा आता खाऊक सुरुवात करतो. हा पुष्पानी पुणग्याक आमंत्रण दिलेला होता पण अजून काही इलेली नाही.
पाऊस येता पटाकन राहत.
त्याच्यातला पुष्पा इला तर येईल दुपारचा. चला पावसात आम्ही आधी खाऊन घेतो, थोड्या वेळानं भेटाया.
पाऊस बघा काय इलो तो, अशी कुत्र्यासारखी भाकरी खाऊची लागता. <laughs> काकानी पळपळ. आ शाबास, हे टावेला भिजतात ती उतरली. जवळ घे जवळ घे पिशी. शाबास लाग मोठो. ह्याच्या भाजीत पाणी गेला.
म्हणून तुका सांगा लवकर ये लवकर ये.
तर मित्रांनो मगाचपासून चालू झालेला पाऊस अजून काही थांबलेला नाही आहे आणि सगळेच कामाचे थांबलेत. नाना तिकडे पुढे आडोशाला उभे आहेत, काका फक्त काम करतायत आणि आम्ही इकडे वारा पाऊस यामुळे सगळं कपडे पण आमचे भिजले, चड्डे
तुला चड्डेक पाणी लागला.
चड्डे चड्डेत पाणी लागला. पाऊस बघा कसलो भारी आहे.
चड्डी तुझी मॉपच भिजली.
तात तर सांगतय
मग आता काय रात संध्याकाळ जागत राहतलं.
चड्डीच भिजली म्हणून लपडा.
तशी हवी तर खायल्यांच्या ट्रंकेत चड्डे मॉप असत.
हा तकडची घेऊ काही मग आता. हा थांब बाबा थांब. तर मित्रांनो पाऊस आता थांबलाय बऱ्याच वेळानंतर आणि मी आता काकीला घ्यायला म्हणून आलेलो. काका बोलले काकीला घेऊन ये, अर्ध्या वाटेत आली असेल. आणि आता अर्ध्या वाटेत आली आहे ती. आमचं दुपारचं जेवण घेऊन. तुम्ही म्हणसाल काय हे जेवणाचाच दाखवतात, पण कॅमेऱ्याची बॅटरी कमी असल्यामुळे इतर गोष्टी दाखवूक मिळत नाहीत. एक बॅटरी संपली, आता ही दुसरी चालू झालेली आहे. आणि बघा पावसात ना रेनकोट बिनकोट घालून हा जवान मॉपचाच आणलेला दिसता.
जाऊया काय
चाय नको,
मग तुका होई पटकन
चला. का काकी आल्याबरोबर आमचा टी टाईम झालेला आहे.
ते आणि त्या ते आणि त्या काय
आणि त्या चाय
तू नाही पिऊ खरं, ते एकदाच पिता.
काय रे नको
ठोस आणलं आहे.
होय होय, तो सांगतो येवा.
उपडी करणार होतो आता ठोस सगळे.
म्हणजे तो एक बुळबुळी शेवट जरासाच रावलेला.
मग
रसा त्यानं बरा आणले, पण तो कसा होता थंय त्याका
मग
नाही ते पाणी सगळेच पडली.
अंदाज नाही.
आता दिसत नाही खाली पाणी
नाही नाही
नाही
सगळं, मग
पाणी खदूळ होईल
खतूळ पाणी.
खाली दिसत नाही जमीन की धोंडो की काय.
ते
आमटी आमटी करायची, लसूण टाकायची,
काय काय कसली आमटी कसली आमटी करायची अशी अशी काय दाखवलं ऐकाक नाही ला.
कुरडू भाजीची भाजी.
कुरडू कुरडू हा ही सगळी कुरडू भाजी आहे, रानभाजी.
पातळ भाजी अळव अळवासाठी.
रानभाजी.
आवटीत खायल्यांच्या रुजणार आहे.
बरं पुष्पा इला असता सकाळी, पुष्पा येता समजा बारा वाजता, पण तो हय जेव घेता ना आणि त्याका जर खत घालू सांगलं तर जेवू शकत नाही.
हात धू साबण.
हँडवॉश खायचं का हो?
हँडवॉश लागता. हा <laughs> हा खत घालूचं काम केलं नसता त्यांना.
हो पण होत्या खाता हात नाही घालणार आणि जेवणार नाही मग वास येणार हाता का तीन दिवस.
हा जेवला नसता मग आता बरोबर.
परत ते ठोंबे मारलेले हुरवीत जाणार.
<laughs> चला कामाला लागूया. बारा वाजले हे बघा,
एक पाता
आता अडीच शिवाय जेवणे नाही.
अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं. नाही नाही एवढ्यात नकोच.
अरे मी दोन भाकरी खाल्लोय.
आणि हय जेवायचं नाही, हय जायचं गोष्टी.
दुसरी जागा जेवची.
हा जेवला
हां छान छान.
गोष्टी जायचं ते.
एवढं कोपरं लावायचं हे उद्या लावायचं.
चला आता कामाला लागूया.
म्हणजे ते आपला काम सोप्या करू फक्त ते.
आणि चार, अरे हा तकडनं ते कल्टी, हा म्हणून तर ते बोलतोय देवळात जाऊया वरती.
हा बरं रे.
आता कामाला लागूया. बॅटरी कमी आहे त्यामुळे कॅमेरा तर बंद ठेवला आहे. झालंच तर मध्ये काहीतरी गजाली बिजाली चालू केल्यानंतर चालू करू, नाही तर मग डायरेक्ट जेवताना. चला, ही पाता कोणाची काका? तुम्ही एवढा केलास?
मग काय झालं बरं असतं मी
हा जोरच केला तो, खतरनाक.
पाऊस नसतो तर आणि काढून झाला असता एवढा फटाफटा.
तर मित्रांनो अशा प्रकारे दुपारचे ठीक पावणे तीन वाजलेले आहेत आणि तुमच्या लाडक्या पुष्पाताईचं आगमन होत आहे आणि तिच्या स्वागतासाठी खायल्यांचे कुत्रे पण आलेले आहेत. <laughs> या मॅडम या. <laughs>
पुष्पाबाय पुष्पाबाय आमची गरीब गाय आणि इनूचो ओढीत पाय
बघ विनूचो काय कल तुम्ही नव्हतास, कल त्यांना असे डायलॉग मारले ना तुमच्याबद्दल, <laughs> ऐकाक नव्हतास म्हणून बरा झाला.
मारीत मारीत एवढा करीत ता हा दिसता सुकडुंबा मोठा पकडुंबा आला.
<laughs> हम्म हम्म संध्याकाळी माझ्या हातांका तेल लावून झाला. <laughs> मोठेपणा केलं. हे बघा सालपटा सालपटा निघतात बघा.
कोणी बघूया
<laughs> ही काय बघ झोमता.
जरूचा असता ए पुढे.
यमेला घट धरता ह्यो हातात मूठ.
जळ जर कोळीची.
आता नेक्स्ट टाइम मी तेल लावून येणार, गोडा तेल लावायचा वर म्हणजे सुळसुळीत साप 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 पटापट.